सोबत आम्ही एक मैत्रीपूर्वक चांगली लढत बघायला भेटेल या पावसाच्या जाता जाता. म्हणजे आपला आज या वर्षाचा हे आहे ना, मला सुद्धा आज जो महादेवाचा वाहन आहे, आज त्या वाहनाला प्रत्यक्षात देवाने त्याच्या दरबारात बोलवला आणि आशीर्वाद दिला आज.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज प्राचीन शिव मंदिर आणि आपला महादेवाचा नंदी भोलेनाथच्या आशीर्वादाला आलाय, कसं काय नियोजन, काय सांगा ना.
सर्वप्रथम जय भोले आणि महादेवाच्या आशीर्वादाने आणि महादेवाच्या चरणी माझा हा नंदी, हा मथुर आज आलेला आहे. तसेच आज परमेश्वर पाटील दादा यांनी आज शिवमंदिरामध्ये आम्हाला बोलवलं आणि इथे मथुरचा आणि माझं आमचं अभिषेक सुद्धा करून दिलं चांगल्या पद्धतीने. आणि जे इथले भट होते, भटांनी पण चांगल्यापैकी आमची पूजा केली, अर्चना केली. खूप आनंद वाटला आज या अंबरनाथकरांचा प्रेम, आशीर्वाद, महादेवाचा आशीर्वाद आणि हे सर्व जेवढे मित्रपरिवार आहे आज यांचा उत्साह बघून या अंबरनाथवाल्यांचा खूप आनंद वाटतोय. कारण की आज मला सुद्धा आज जो महादेवाचा वाहन आहे, आज त्या वाहनाला प्रत्यक्षात देवाने त्याच्या दरबारात बोलवला आणि आशीर्वाद दिला. आज खूप सारे मी अभिनंदन व्यक्त करतो दादाचे आणि आमच्या ताई सुद्धा आहेत, त्यांच्या मिसेस, आज त्यांनी इथे बोलून खूप चांगला उत्सव साजरा केला, त्यामुळे खूप आनंद वाटतोय इथे येऊन.
विशेष ना भंडारा पण झाला आणि एक असतं ना मथुरचे फॅन्स असतात कुठं ना कुठं, आज त्यांना पण काहीतरी झाला.
आता मथुरवर सगळ्यांचा प्रेम आहे, आशीर्वाद आहे आणि त्याच्या प्रेमापोटी या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि जिथे जिथे देवस्थान आहेत नक्कीच आवर्जून मी तिथे जात राहतो. आणि तिथे आता ताई सुद्धा आलेल्या आहेत आमच्या, ताईंनी सुद्धा खूप म्हणजे इथे बोलून मला खूप आनंद वाटतोय. चला आज आमच्या या कल्याण डोंबिवलीमध्ये अंबरनाथमध्ये इथे मान सन्मान भेटतोय आणि त्यांच्यामुळे इथे आज बघताय आपण का इथे जेवणाचा प्रोग्राम ठेवला आहे, भंडारा सुद्धा आहे. मी सुद्धा भंडाऱ्याचा लाभ घेतला एक प्रसाद म्हणून, मथुरने सुद्धा घेतला. तर खूप आनंद वाटतोय आज. आणि असंच कार्य ताई तुमच्या हातातून होऊ द्या, दादांना सुद्धा मी सांगतोय, कारण की देवाचे कार्य, देवाचे जे कामं असतात आपण करू तेवढे कमीच आहेत. आज तुमच्या माध्यमातून इथे या सगळ्या गोष्टी, जेवण, भोजनाचा प्रोग्राम वगैरे, बस त्याच्यानंतर देवाची सेवा करायला भेटते. म्हणजे भाग्याचं मी भाग्यच समजतो, हे सर्व नशीबवाल्यांना भेटतं. तुम्ही खरोखर ताई खूप नशीबवान आहेत. आणि आज हे सर्व प्रोग्राम केलं आणि एवढे सर्व अंबरनाथचे जेवढी लहानापासनं आजोबांपर्यंत सगळे इथले फॅन फॅमिली असणार सर्व आले इथे, तर खूप आनंद वाटतोय.
मथुर जिथे पण निघेल ना, एक दिवसभर चर्चा असतं आज मथुर कुठं जाणार, आणि आज तुमचा सकाळी बॅनर पडलेला मथुर अंबरनाथ शिवमंदिरला येते, भरपूर सारी चर्चा झाली आज पण.
अक्षरशः जिथे जिथे मला बोलवला जातो आणि नक्कीच मी जातो आणि एखाद्या वेळेस मी एखादा शब्द दिला तर तिथे प्रामाणिकपणे पोचतो आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये पण एखादा शब्द गेला गेला मग गेल्यानंतर तो मागे वळून कधी बघत नाही आणि बघितला नाही, त्यामुळे आज इथपर्यंत आहे आणि यांच्या प्रेमापोटी आज इथे आलो आणि मला सुद्धा खूप आनंद वाटला. आतमध्ये एवढा चांगला अभिषेक करून दिला तर मी विचार पण नव्हता केला. आज माझी फॅमिली पण माझ्यासोबत आली असती, पण मला एवढा काय माहीत नव्हतं एवढा सुंदर प्रोग्राम होईल आणि चांगला प्रोग्राम होईल. त्याच्यामुळे ना आजच स्कूल चालू झाल्या मुलांच्या, इथं माझ्या वाईफला सुद्धा, माझ्या लक्ष्मी सुद्धा इथे घेऊन आलो असतो आणि चांगल्या रीतीने माझे फॅमिलीसोबत मी इथे अभिषेक केला असता. पण पुढच्या टायमाला आम्ही नक्कीच येऊ. ताई असाच आम्हाला अभिषेक करायला द्या, खूप आनंद वाटला.
लोक जमली भरपूर आणि मथुरचा जसा स्वागत होतो त्याच प्रकारे आज सुद्धा स्वागत झाला आणि आपल्या आज भोलेनाथचा आशीर्वाद भेटला आपल्या मथुरला, तर पुढचं काय नियोजन असतील आपलं?
सदैव भोलेनाथचा आशीर्वाद असणारच मथुरवर, माझ्यावर आणि पूर्ण या फॅन फॅमिलीवर आणि पूर्ण अंबरनाथकरांवर. आज मथुर महाराष्ट्रभर सगळ्यांचा प्रेम घेतोय. आज तो चांगल्या रीतीने स्पीड लावून तो प्रत्येक मैदानामध्ये प्रत्येकाचे मन जिंकतो, त्यामुळे आज मी इथे आहे आणि खूप मथुरने खूप उंचावर नेलाय मला. मथुरकडनं खूप साऱ्या अपेक्षा होत्या, पूर्णपणे सगळ्याच अपेक्षा पूर्ण केल्या. फक्त ना फक्त आता या सर्वांचा प्रेम, या सर्वांचा आशीर्वाद यासाठी आम्हाला जगायचं आहे आणि यांच्यासाठी कार्य करायचं आहे. ना राहिला मैदानाचा विषय, मुंबईमध्ये आता पाऊस जो निसर्गाचा देण आहे ते काय आपल्या हातात नाहीये. सगळ्यात सुंदर आम्ही एक मैत्रीपूर्वक चांगली लढत बघायला भेटेल या पावसाच्या जाता जाता, म्हणजे आपला आज या वर्षाचा हे आहे ना. जय भोले.